नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो विषय म्हणजे वेट लॉस करत असताना आपल्याला आहारातून साखर पूर्णपणे बंद करण्याची गरज लागते का, दररोज आपल्याला साखर घेता येते का आणि घेता येत असेल तर त्याचं प्रमाण किती असायला हवं, हे प्रश्न खूप कॉमनली विचारले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. वेट लॉस करत असताना बरेच लोक अगदी नो शुगर डाएट वगैरे सुद्धा करतात. तुम्ही जर हे करत असलात तर खूप चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येकालाच ही गोष्ट शक्य होत नाही. बरेच लोक हा प्रश्न विचारत असतात की आम्हाला वेट लॉससुद्धा करता येईल आणि थोडंसं गोडसुद्धा खाता येईल, असा काहीतरी मार्ग पर्याय आम्हाला सुचवा. तर जर असं तुमचंसुद्धा होत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखर आपण दररोजच्या आहारामध्ये किती घेतली पाहिजे, किती सेफ आहे, साखर पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे का, यामागचे शास्त्रीय तथ्य काय आहेत आणि त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, साखर पूर्ण बंद केली तर त्याचा आपल्या शरीराला काही त्रास होऊ शकतो का, या सगळ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर हा असा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये एम्प्टी कॅलरीज आहेत. म्हणजे काय, तर साखरेमध्ये कॅलरीज भरपूर आहेत, उष्मांक चांगल्या प्रमाणात आहेत, पण त्याच्यामधून मिळणारी पोषण मूल्य जवळजवळ शून्य आहेत. न्यूट्रिशनल व्हॅल्यू त्याची ऑलमोस्ट झिरो आहे. आता थोडंसं मागं जाऊन काही वर्षांपूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर त्यावेळेला त्या दरम्यान गोडाचे पदार्थ हे आपल्या आहारात फार फ्रिक्वेंटली नसायचे. आपल्या आहारामध्ये गोडाच्या पदार्थांचं प्रमाण अत्यंत मर्यादित होतं. गोडाधोडाचे पदार्थ हे फक्त सणावारालाच केले जायचे. पण आजकाल परिस्थिती अगदी उलट झालेली आहे. गोडाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये वरचेवर असतात. बाहेर खाण्याचे अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. गोड खाण्याची इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होण्याचा अवकाश अगदी पुढच्या दहा मिनिटांमध्येच आपण तो पदार्थ खाऊ शकतो, अशी आजकालची आपल्या आजूबाजूची परिस्थिती आहे. आजकाल अगदी बाराही महिने आपल्या आहारामध्ये साखरेचे पदार्थ असतात, गोडाचे पदार्थ असतात आणि हीच गोष्ट आपल्या वजन वाढीचं एक महत्त्वाचं कारण आहे.
आपल्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण त्यामुळे वाढत जातं, हृदयविकाराचा धोका वाढतो, मधुमेह होण्याची रिस्क वाढते आणि इतरही अनेक आजारांची रिस्क त्यामुळं वाढत असते. आणि म्हणूनच ज्यावेळेला आपण वेट लॉस करण्यासाठी सुरुवात करतो त्यावेळेला आहारामधून साखर बंद करण्याचा किंवा कमी करण्याचा सल्ला दिला जातो. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला असेल की जर आपण आहारातून साखर पूर्णपणे बंद केली तर आपल्या शरीरामध्ये साखरेची कमतरता निर्माण होऊ शकते का? साखर कमी झाली असं होऊ शकतं का? तर याबद्दल आता आपण बोलूयात. ज्यावेळेला आपण एखादा पदार्थ खातो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये त्याचं रूपांतर हे साखरेमध्ये केलं जात असतं. आपल्या मेंदूला, आपल्या शरीरातल्या इतर अवयवांना त्यांच्या कामांसाठी लागणारी साखर जी आहे, ऊर्जा जी आहे ती अशा प्रकारे त्यांना पुरवली जात असते आणि उरलेली जी ऊर्जा आहे ती साठवून ठेवली जाते. ज्यावेळेला एखादी आणीबाणीची परिस्थिती, एखादी इमर्जन्सी निर्माण होईल त्यावेळेला ही साठवलेली ऊर्जा उपयोगात आणता येईल असा विचार करून आपलं शरीर ही ऊर्जा साठवून ठेवत असतं. त्यामुळं साखरेचा तुटवडा, साखरेची कमतरता आपल्या शरीरात निर्माण होण्याची शक्यता अत्यंत कमी असते. त्यामुळं आपण वरून साखर जरी घेतली नाही तरीसुद्धा शरीराला त्यापासून कुठलंही नुकसान होत नाही. त्यामुळं साखर घेण्याची तशी काहीही गरज नसते. आपलं शरीर त्याशिवायसुद्धा अगदी उत्तम प्रकारे काम करू शकत असतं. पण आता इथे प्रश्न येतो तो म्हणजे चवीचा. साखर ही त्या पदार्थाची चव वाढवते आणि हळूहळू आपण त्या चवीला ॲडिक्ट होत जातो. म्हणजे जसं एखादं व्यसन असतं, त्या व्यसनाला माणूस ॲडिक्ट होत जातो, तसंच साखरेचं सुद्धा आहे. चवीसाठी गोड पदार्थ खाल्ले जातात. ज्या वेळेला आपण एखादा गोड पदार्थ खातो त्यावेळेला आपल्या ब्रेनमध्ये आपल्याला हॅपी फिलिंग देणारे हॉर्मोन्स सिक्रेट होत असतात, जसं की सिरोटोनिन आहे, डोपामिन आहे किंवा एन्डॉर्फिन्स आहेत. यासारखे हॉर्मोन्स आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होत असतात आणि त्यामुळं गोड खाल्ल्यानंतर आपल्याला छान वाटायला लागतं आणि हे हॅपी हॉर्मोन्स आपल्याला एक खूप छान, एक खूप भारीवालं फिलिंग देत असतात. हे हॅपी फिलिंग आपल्याला हवं हवंसं वाटतं, त्यामुळं आणखी थोडं खाऊया, आणखी थोडं खाऊया असं करत गोडाचे पदार्थ आणखी आणखी खाल्ले जातात. साखर ही ॲडिक्टिव्ह आहे, म्हणजेच आपल्याला साखरेचं व्यसन लागू शकतं. म्हणजे काय, जर तुम्ही साखरेचे पदार्थ, गोडाचे पदार्थ खात राहिलात तर ते तुम्हाला आणखी आणखी खावेसे वाटत राहतात. जर तुम्ही साखर आहारात घेणं पूर्णपणे बंद केलं, हळूहळू कमी केलं तर तुम्हाला हळूहळू गोडाचे पदार्थ खाण्याची इच्छा होत नाही. म्हणजे समजा आठ दिवसांसाठी जरी तुम्ही तुमच्या आहारातून साखर पूर्णपणे बंद केलीत तर नवव्या दिवशी तुम्हाला गोड खाण्याची इच्छा अजिबात होणार नाही. साखर जसजशी आपण आहारातून कमी करत जाऊ तसतसं ती खाण्याचं टेम्पटिंग जे आहे, ती खाण्याची इच्छा जी आहे ती कमी होत जाते आणि ही गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली आहे. पण जर तुमचं वजन खूप जास्त नसेल, तुम्हाला मधुमेह नसेल किंवा जर तुम्ही गोडाचे पदार्थ खूप जास्त खात नसाल तर अशा वेळेला साखर आहारातून पूर्णपणे बंद करण्याची गरज अजिबात नसते. साखर प्रमाणात आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. साधारणपणे दिवसभरामध्ये एक ते दोन चमचे साखर आपण घेऊ शकतो. यापेक्षा त्याचं प्रमाण जास्त असता कामा नये. जरी तुम्ही वेट लॉसवर असलात तरीसुद्धा ही गोष्ट तुम्ही करू शकता. वेट लॉसवर असतानासुद्धा एक ते दोन चमचे साखर आपल्याला घेता येते. साखर पूर्ण बंद केली तर आपल्याला वेट लॉसमध्ये त्याचे चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतात. पण पूर्ण बंद करण्याऐवजी त्याचं प्रमाण मर्यादित ठेवलं तरीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे आपला वेट लॉस अचीव्ह करता येतो. पोर्शन कंट्रोल आपण जर व्यवस्थित प्रकारे केला तर आपल्याला गोडही खाता येईल आणि आपला वेट लॉससुद्धा अचीव्ह करता येईल. असं म्हटलं जातं की sugar doesn't make you fat unless you are eating too much of it. साखर पूर्ण बंद न करता त्याचं प्रमाण कमी करून, त्याचं प्रमाण योग्य ठेवून आपल्याला वजन कमी करता येतं. जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल तर आत्ताचा सध्याचा तुमचा साखरेचा इंटेक दिवसभराचा किती होतो हे तपासून पहा आणि मग हळूहळू साखरेचं प्रमाण आहारामधलं कमी करा. साखर जर तुम्हाला कमी करायची असेल आहारातली तर ती टप्प्याटप्प्याने आपण कमी करायला हवी. अचानक एकदमच आपण जर आपल्या आहारातली साखर पूर्णपणे बंद केली तर अशा वेळेला चिडचिड होणं, थोडीशी डोकेदुखी होणं, अशक्तपणा जाणवणं, अस्वस्थ होणं, थकवा येणं, झोप न येणं यासारखे त्रास जाणवण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडी थोडी टप्प्याटप्प्याने हळूहळू त्याची सुरुवात आपण करायला हवी. साखर आपल्या आहारामधून कशा प्रकारे आपल्याला कमी करता येईल, त्यासाठी आपल्याला कुठल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करता येतील, यासाठीचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल, आपण आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ करूया असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला खाली कमेंट करून ही गोष्ट कळवा. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.